आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच एक नंबरचा पक्ष, मंत्री माणिकराव कोकाटे. धुळे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच एक नंबरचा पक्ष म्हणून समोर येईल असा विश्वास क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केलाय. धुळे शहरात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांची पदाधिकाऱ्यांची क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीदरम्यान धुळे जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं चांगलं वातावरण बघावयास मिळत असून धुळे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच एक नंबरचा पक्ष म्हणून समोर येईल असा विश्वास मंत्री माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केला आहे. भाजपतर्फे युती संदर्भात भूमिका स्पष्ट केली तर धुळे जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये युती होईल आणि त्यानंतर देखील युती होईल असं देखील काही नाही, त्याचबरोबर युती होणारच नाही असं देखील काही नाही. हा स्थानिक नेत्यांवर आणि कार्यकर्त्यांवर अवलंबून असलेला विषय असल्याचं मत मंत्री माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केलंय. गेल्या दोन दिवसांमध्ये राज्यात विविध ठिकाणी पुन्हा जोरदार पावसामुळे शेती पिकांचं नुकसान झालं असून या नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर कृषी विभागानं पाठवण्याचे आदेश देण्यात आले आणि त्यानुसार जे निकष लावण्यात आलेले आहेत त्याप्रमाणे मदत देखील दिली जाईल असे मत माजी कृषी मंत्री तथा सध्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदेगट असेल, एकत्र निवडणूक लढतील की आपण स्वबळावर काही इथं प्लॅनिंग केलंय?
असा काही निर्णय झालेला नाही. कार्यकर्त्यांच्या इच्छेवर सर्व अवलंबून आहे. स्थानिक स्तरावर जर त्यांना युती करावी वाटत असेल आणि जर भारतीय जनता पक्षाने त्या संदर्भामध्ये संमती दिली तर युती होऊ शकते. अदरवाईज युती होणार नाही असं काही नाही, युती होईल असंही काही नाही. पण आमच्याकडे सर्व ठिकाणच्या सर्व जागेचे उमेदवार या ठिकाणी ठरलेले आहेत, त्यांचे नावं आलेली आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आमची पण एका एकतर्फी एका पार्टीची निवडणुकीची तयारी आहे आमची. परंतु समोरच्या वरतून जर काही या ठिकाणी निर्णय आला, आदेश आला तर तो आदेश सुद्धा आम्ही विचारात नक्की ठेवू.
ओली झाली आणि भाव नाही काय म्हणा, आणि सीसीआय केंद्र सुरू झालेले आहे.
त्या संदर्भ त्या संदर्भामध्ये राज्य सरकारने पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहेत. काल परवा पण बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला आहे, माझ्याकडे पण पाऊस झालेला आहे. त्यामुळे जिथे जिथे पिकांचं नुकसान झालं आहे, आता पंचनामे हे शेतीचे केले जात नाही, पंचनामे पिकांच्या नुकसानीचे केले जातात. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी पिकं नष्ट झालेली आहेत, पावसामुळे नष्ट झाली आहेत, त्या ठिकाणचे पंचनामे करून शासनाला तात्काळ त्यांना पाठवायचे आहेत आणि शासनाच्या धोरणाप्रमाणे त्यांना या ठिकाणी कशाप्रमाणे मदत त्यांना मिळणार आहे शेतकऱ्यांना.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.